सामाजिक असो, व्यक्तिगत असो, समरस होऊन ती अडचण ज्या अधिकाऱ्यानं सोडविल्या. आताच बऱ्याच जणांनी सांगितलं की एका ओसाड वाळवंटामध्ये नंदनवन ज्यांनी फुलविलं, जे माणसं स्वतःवर प्रेम करतात, जे माणसं निसर्गावर प्रेम करतात, ते खचितच या समाजासाठी, समाजावर प्रेम करत असतात आणि म्हणून ते समाजामध्ये समरस होत असतात. आणि अशा या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याचा आज कार्यगौरव समारंभ आमचे प्रकाशजी बोरगावकर यांनी ठेवलेला आहे. मी कार्यगौरव न म्हणता मॅडम, हे उपजिल्हाधिकारी पदासाठीचा निरोप समारंभच म्हणाल अंबाजोगाई, कारण तुम्हाला इथं जिल्हाधिकारी म्हणून यायचंय, तुम्हाला विभागीय आयुक्त म्हणून यायचंय, आयुक्त म्हणून व्हायचंय, तुमच्याकडं भरपूर कॅलिबर आहे आणि 100% मला असं मी तुमच्या या भावी जीवनासाठी याही शुभेच्छा इथं देतोय. अधिकाऱ्यानं कसं असावं विशेषतः महसूलमध्ये, ते मला वाटतं की मॅडमकडे बघून शिकावं. क्वालिटी ऑफ लिडरशिप, इथं मानवलोकचे MSWचे आहेत विद्यार्थी. क्वालिटीज ऑफ लिडरशिप, एकटं जाताल थोडं पुढं जाताल, सहकाऱ्यांना घेऊन जाताल अजून थोडं पुढं जाताल, परंतु तुम्ही आणि सहकाऱ्यांना घेऊन जात असताना समाजाला, समाजाच्या प्रश्नांना सोडविण्यासाठी समाजाला जर पुढे घेऊन जात असाल तर तुम्ही खूप पुढे जाताल. आणि ही लिडरशिपची क्वालिटी मॅडममध्ये होती. आणि म्हणून हे भाग्य प्रत्येकच अधिकाऱ्याच्या नशिबाला येतं असं नाही, हे भाग्य खूप कमी अधिकाऱ्यांच्या नशिबाला येतं. आणि मॅडम तुम्ही त्या भाग्यशाली अधिकारी आहात की ज्यांना अंबाजोगाईमध्ये कुणी कुणाचं इथं कौतुक जास्त करत नाही. जर कॅलिबरचं असेल तरच अंबाजोगाईची भूमी ही कौतुक करते. हे अंबाजोगाईच्या मातीचं वैशिष्ट्य आहे आणि अंबाजोगाईच्या मातीनं तुमचं हे स्वागत केलेलं आहे, अंबाजोगाईच्या जनतेनं तुमचं स्वागत केलं, खूप मोठी गौरवाची गोष्ट आहे असं मला वाटतं. मॅडम ज्यावेळेस आल्या आणि मॅडम आल्या आणि मॅडमची जॉईनिंग झाली, मला वाटतं दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी मॅडमला असं कोरोना ती न्यूज आली. आणि मग मी तर मॅडमची त्यावेळेस काही परिचय नव्हता, पण पेपरला बातम्या अशा यायच्या. मग दुर्गानगरच्या बोरगावकर सरांनी ठेवलेल्या कार्यक्रमामध्ये माझी आणि मॅडमची भेट झाली. मॅडमचं व्यक्तिमत्व एकदम प्रसन्न होतं. एक सायकॅट्रिस्ट म्हणून मी अनालिसिस करत असतो ज्या ज्या वेळेस प्रत्येक माणसाशी बोलतो त्यावेळेस की माणूस नेमका बरं का दादा. आणि मग एक वेगवेगळे पैलू लक्षात येतात माणसाशी बोलताना, त्याचे विचार कसे असतात, त्याचं हसणं, त्याचं बोलणं, त्याचा स्वभाव, त्याचा मोकळेपणा, त्याचे जे काही एक्सप्रेशन्स असतात, ॲटिट्यूड असतो. आणि मी त्यावेळेस मॅडमला एक विचारला प्रश्न की मॅडम कोरोना झाल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
मग त्यावेळेस मला मॅडमनं तो अनुभव सांगितला की मला कोरोना पॉझिटिव्ह झाले म्हणून जी टेस्ट पॉझिटिव्ह आली, त्याच्यानंतर मग घरचं जे वातावरण होतं,
जास्त केस
त्यांचे मिस्टर, त्यांच्या मुली प्रत्येक ठिकाणी सॅनिटायझर मारत होत्या, बरोबर आहे मॅडम, सगळं पुसून घेत होत्या.
केस लई मोठे.
मॅडम एका साईडला कुठेतरी बसलेल्या होत्या, मॅडमला दुसऱ्या दिवशी गाडी येणार होती न्यायला.
100 दोन सिंगल फेज.
आणि मग त्या वातावरणामध्ये मॅडमनं म्हणजे रात्रभर मॅडम त्याच्यात होत्या, झोप सुद्धा नव्हती मॅडमला.
एक 100 रुपये मी थोड्या
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस मॅडम दवाखान्यामध्ये गेल्या, त्या दवाखान्यामध्ये जे हाल बघितले आपल्या शासकीय, संडासला ते दरवाजा तुटलेला होता. मग हे सगळं ज्यावेळेस मॅडमनं बघितलं त्यावेळेस मॅडमनं त्याचं एक मला वाटतं त्याचा विचार केला की नेमकं काय असू शकतं.
दोन प्लेसेस दिले.
आणि माणूस ज्या अनुभवातून शिकत जातो, माणूस आपले अनुभव जे आहेत, आपल्याला आलेले जे दुःख आहे त्या दुःखाचं ज्यावेळेस आपल्याला
ऐका ना, आमराई DP
एक अनुभव आलेला असतो, त्याच्यानंतर मग समाजामध्ये ते जे दुःख आहे ते कसं आपल्याला कमी करता येईल. म्हणून मला वाटतं की कोरोनामध्ये मॅडमची जी कामगिरी झाली त्या दुःखातून त्या स्वतः गेल्यामुळे त्यांना त्याची जाणीव होती. आणि समाजाची सहवेदना ज्या अधिकाऱ्याजवळ असते ते त्या अधिकारी त्याच्यावर काम खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस समाजाचे प्रश्न होते, ऑप्टिकलचे दुकानं बंद होते कोरोनाच्या काळामध्ये, आम्ही एक साधा अर्ज केला मॅडमला की मॅडम ऑप्टिकलचे दुकानं, चष्म्याचे दवाखाने चालू आहेत आणि ऑप्टिकलचे दुकानं बंद आहेत, हे असं कसं काय? एका मिनिटात त्यांना लक्षात आलं की बरोबर आहे, हे कुठंतरी आपली तफावत व्हायली आणि त्यांनी लगोलग त्यांच्या अधिकारामध्ये ते ऑप्टिकलचे दुकानं चालू करायला लावले. असे निर्णय घेणारे हे अधिकारी मला वाटतं की समाजाशी खरंच समाजाभिमुख म्हणून काम करू शकतात. आणि मॅडम म्हणजे मॅडमकडे बघून मला एक ओळ आठवते, कबुतराच्या पिलाला गरुडाचे पंख तर लावता येतील, कबुतराच्या पिलाला गरुडाचे पंख तर लावता येतील, परंतु गगनभरारीचं वेड हे मात्र रक्तातच असावं लागतं, कारण आकाशाची ओढी कधी दत्तक घेता येत नाही. आणि आकाशाची ओढ दत्तक घेतलेले अधिकारी मला वाटतं की तुम्ही इथं आता जिल्हाधिकारी म्हणून यावं, विभागीय आयुक्त म्हणून यावं. आणि मॅडमचं कार्य बघून असं वाटतं, मेहनत इतनी खामोशी करो की सफलता शोर मचाए. आणि हा शोर मला वाटतं की याचं द्योतक आहे मॅडम. मला इथं बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अंबाजोगाई.